शेजारी राहणारे जे नेते आहेत विरोधक, अजून मी त्यांना पाहिलेलं नाही आणि त्यांच्या बरोबर बोललेलीही नाही. म्हणजे तुमच्या राहता भागातील मतदारसंघातील व्यक्ती कोण आहेत, काय आहेत, एवढी सुद्धा त्यांना सवड नाहीये. तर तुमच्याकडे येऊन तुम्हाला प्रत्येकाला भेटणं म्हणजे ही मोठं हे मोठं दिव्यच आहे. फक्त राजकारणापुरतं, इलेक्शन पुरतं म्हणायचं आम्ही ह्या सुधारणा करू त्या सुनू, बरोबर? ते मागच्या पंचवार्षिकला म्हटले होते, मग आलं का पाणी? हे सर्व नेते जे खासदारकीसाठी उभे आहेत हे तुमच्या आमच्यासाठी उभे नाहीयेत, ते स्वतःसाठी उभे. हे नेहमी लक्षात घ्या. म्हणजे स्वतःचं अस्तित्व टिकलं पाहिजे, स्वतः मोठे झाले पाहिजे याच्यासाठी उभे. आता हे खासदार आहे, खासदारकीला जे उभे आहेत ते जनतेसाठी, जनतेची सेवा करण्यासाठी उभे नाहीयेत, ते स्वतःसाठी स्वतःसाठी उभे राहतात. हे मतदारांनी पहिलं लक्षात घ्या. आणि दुसरं असं की कधीही स्थानिक नेते कधीही तुम्ही रात्री बेरात्री फोन करा, तुमच्यासाठी धावत येतील. आमचे प्रवरेचे पाहुणे कधी येतील तुमच्या रस्त्याला, कधी तुम्ही फोन करणार? आणि शिवाजीनगर मनमाड हायवे इतका जोरात, त्यांना यायला किती तास लागतील? तेव्हा घरचं आपला स्थानिक माणूस तो स्थानिक माणूस असतो. आणि ह्या प्रवरेच्या ज्या भूलथापा आहे त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर आमच्याकडे तुम्हाला सांगते, अतिशय दबाव तंत्राचा वापर, अतिशय हुकुमशाही. म्हणजे आम्ही ज्या वेळेस ग्रामपंचायत आणि सोसायटी जिंकलो त्याच्यानंतर आमच्या गावातील प्रत्येक नागरिकावर लक्ष, बारीक लक्ष, आम्हाला प्रत्येक वेळेस विरोध. म्हणजे आम्ही कुठं बसतो, समजा एखाद्या, आता हे समोर दुकान आहे, संध्याकाळच्या वेळेस जर आम्ही तिथे म्हणजे माझे आमच्या घरातले कुटुंबीय तिथे बसले, गप्पा मारल्या, त्या माणसाने चहा पाणी केलं, लगेच त्याला उद्या निरोप येतो का ते कसे काय बसले, तुझं दुकान बंद करण्यात येईल. म्हणजे अशा पद्धतीने गावामध्ये कुठं बसायचं, कुठं उठायचं, कोणाकडे जायचं हे सुद्धा ठरवण्याचा अधिकार लोकशाहीने त्यांना दिला का? इतका दबाव तंत्र तिथे चालू आहे. तेव्हा तुम्हाला जर तुमच्या भागात ही हुकुमशाही मोडून काढायची असेल, सर्वसामान्य माणूस दिल्लीला पाठवायचा असेल तर एकजूट करा. प्रवरा कारखाना असेल, शिक्षण संस्था असतील, तिथले जे कामगार आहे त्यांचा काही दोष नाही, त्यांना वेठीस धरलं जातं. सगळे कामगार तुमच्याकडे आलेले आहेत, सगळे दक्षिणेत आलेले, कोणाच्या नातेवाईकाकडे, कोणाचे, म्हणजे ते प्रचार करण्यासाठी सगळ्यांना इकडे पाठवलेलं आहे. आमच्या मतदारसंघात सध्या शुकशुकाट आहे. आणि हे बोलतात की आम्ही फार समाजसेवा करतो, आमचं घराणं समाज हितासाठी लढतं, हे काही नाहीये. आणि सांगायचं झालं तर आता ते काँग्रेसवर टीका करतात, पवार साहेबांवर टीका करतात, तुम्ही आधी कुठं होते? तुमचं असं आहे, उगावत्या सूर्याला नमस्कार.
म्हणजे जिकडं घुगऱ्या तिकडं उदो उदो. तुम्ही उमेदवारांचं भाषण आहे का? आधी मोदींवर किती टीका केली होती, केली होती का नाही त्या भाषणात? का सल्ला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा गुजरातमध्ये तीन वर्षात उभा राहिला आणि छत्रपती शिवरायांचा आणि आंबेडकरांचा पुतळा का उभा राहिला नाही? आणि कुठे गेलं ते? आणि आता काय बोलून राहिले? अब की बार चार सो पार. हा, आता सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विकासाच्या प्रश्नावर बोलायचं नाही. आता या इथं माता भगिनी बसलेल्या आहे, विचारा एका ग्रामीण महिलेला, ह्या आजींना विचारा, आजी आपकी बार चार सो पार म्हणजे काय? विचारा आजीला. आजी फक्त मला म्हणन, बाई काय सांगू महागाई फार. बरोबर आहे का नाही? तुम्ही आधी शेतकरी, तुम्हाला प्रतिनिधी शेतकऱ्यांनी निवडून दिलं ना, मग तुम्ही आधी शेतीच्या प्रश्नावर विकासावर बोला ना. आताच हे माझ्या सहकार्य बोलले, कांद्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न. आता दुधाचा प्रश्न मी त्यांनी हिशोब दिला. आज मला मी सुद्धा चांगली दुग्ध व्यावसायिक शेतकरी आहे. मला तुम्हाला सर्वांना सांगावं वाटतं, मला दुग्ध व्यवसायामध्ये कृषीभूषण आलेला आहे. मी चांगली हाडाची शेतकरी आहे आणि माझ्या शेतीची सर्व माहिती आहे. तर आज दुधाचा भाव पस्तीस ते अडतीस रुपयावरून पंचवीस रुपयावर आला, बावीस रुपयावर आला आला. आता आपण खा शेतकरी जेव्हा खाजगी डेअरींना हे दूध घालतो बावीस रुपयाने, आणि ज्या वेळेस तुमचं अमूल झालं, गोकुळ झालं, हे पिशव्या पॅक करून विक्री करतात, त्याचा भाव किती असतो? त्याचा भाव पंचावन्न रुपये असतो, बरोबर? काय पन्नास पंचावन्न. मग तुम्ही दुग्ध विकास मंत्री आहे, तुम्हाला शेतकऱ्यांनी निवडून दिलं ह्या हमीवर का आम्ही शेतकऱ्यांसाठी लढू, शेतकऱ्यांसाठी आवाज उठू. मग हे खाजगी दूध संस्था आहे, आता बाकीची नावं मला माहिती नाही, अमोल झालं, गोकुळ झालं, यांच्या पिशव्यातलं पॅकिंग जर पन्नास पंचावन्न रुपयाला जातं आणि शेतकऱ्याला बावीस आणि वीस रुपये भाव मिळतो, पाण्याची बाटली वीस रुपयाला आणि दूध, खाद्य व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, शिवाय शेतकऱ्याचा खर्च, स्वतःच कष्ट किती शेतकऱ्याचं, याचा काही हिशोब? हे तुमच्या तुम्ही हे शेतकऱ्यांसाठी करता का सगळ्या गोष्टी? फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ. मागच्या पहिलं सोयाबीन सात ते आठ हजार रुपये होतं, आज चार हजार रुपयावर आलं. झालं काही?
काही हालचाली नाही. कारण काय, आपण सगळे तुम्ही वरडा त्या वरडा त्या आला एखाद्या गावचा सरपंच असेल कुणी असेल, आले विरोधक लगेच जरा स्टेटस फोटो काढला का फुगला हा, साहेब माझ्या घरी आले होते पोहे झाले नाश्ता झाला, लगेच त्याचे दोन चार ग्रुपला फोटो बिटो स्टेटस, लगेच इकडं तोंड करून बोलतनी तिकडं हार घालतनी. अरे बाबा तू फार मातीत गेला ना, ह्या यांच्या माग पळू पळू तू मातीत गेला. तू काही मागून पाय बरं त्यांच्याकडं, म्हण बरं का माझ्या पोराचं ऍडमिशन फ्री मध्ये करा किंवा हे करा, करत्या का? काय त्या स्टेटसचं, अरे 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 फार एकमेकावर पडायची वेळ स्टेटस साठी. कधी पण आधी आपला माणूस कोण आहे ओळखता आलं पाहिजे. आता तुम्हाला सांगते, हे आमच्या प्रवाराचं सांगितलं, आमच्याकडील पण सगळ्या सहकारी संस्था बंद पाडल्या, फक्त विरोध, विरोधासाठी विरोध. बाबळेश्वर दूध संघ असेल, मुळा प्रवरा असेल, सुतगिरणी असेल, खरेदी विक्री संघ असेल, विरोधकांच्या ताब्यातील संस्था बंद पाडणे. का? त्या संस्थांमध्ये लोक उपजीविका करत नाही, लोक लोकांच्या पोटपाणी त्याच्यावर नसतं. बाबळेश्वर दूध संघ चाळीस गावचा होता, सगळ्या भागातून दूध, फक्त तुमचा विरोध म्हणून तुम्ही फार इतकं जेरीस आणायचं तर लोकांच्या प्रपंचावर नांगर फिरवायचा घरादारावर. तुमच्या या हट्टापायी, तुमच्या या राजकारणाच्या हट्टापायी या सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणजे तुम्ही कुठं शेतकऱ्याच्या हिताचं लक हिताकडं बघता, ह्या काही गोष्टी पाहिल्या जात नाही. मध्ये म्हणे आम्ही कुठं दिल्लीला भेटायला गेलो आणि कांद्याची निर्यात बंदी उठवली आमच्या तिकडे, लगेच आमच्या इकडे काही काही टोळकं त्याच्यावरच राहतं साहेबाच्या मागं पुढं पळायला. काहींचा तो व्यवसाय धंदा झालेला आहे. जरा तरुण पोरांना म्हणा याच्यापासून बाजूला जा. लगेच सत्कार बित्कार घेतले, निर्यात बंदी चालू केली म्हणून, आणि दोन दिवसांनी कळालं का असं काहीच झालेलं नाही. म्हणजे किती ह्या गोष्टी किती याच्या आहे का, ह्या आपण लक्ष देण्याची गरज आहे. तुम्हाला आपलं कोण आणि लबाड कोण हे ओळखू आलं पाहिजे. आता राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत कितीचा तोटा किती वर नेऊन घातला, तू आपण या सगळ्या गोष्टींचा ओह पोह केला पाहिजे. मी तुम्हाला सांगते, आता आम्ही गावचे सरपंच आहे लोणी खुर्द, आमचे काम होऊ द्यायची नाही. आता सरकार पण असं आहे, सारे पद त्यांच्याच घरात, म्हणजे बाहेर तुमच्या भागात काही नव्हते का बीजेपी वाल्यांना उभं राहायला कुणी राहिले नव्हते का? आमच्या तिकडं आले हा, एवढी एवढा मोठा मतदारसंघ तुमचा, किती म किती मतदान आहे ह्या मतदारसंघामध्ये? एकोणीस लाख लोकांमध्ये तुम्हाला एकही कर्तबगार, हुशार, लायक, ज्याच्यावर भरोसा ठेवून दिल्लीला पाठवा असा माणूसच सापडला नाही का? लोणीला येऊन धडकले. बरं, त्यांच्यावर किती लोड, त्यांच्यावर काय कमी लोड आहे का? लोणीचं पाहायचं, शिर्डी मतदारसंघाचं पाहायचं, वडील आमदार, जिल्हा परिषद त्यांच्याकडं, सगळं घरदार पार विकून. बरं, ते एवढा लोड तर ते देवेंद्र फडणवीसनी द्यायचं नाही ना. कुठला कुठला कारभार पाहायचा, उत्तरामधनं आमचा पाहायचा की तुमचा दक्षिणेचा पाहायचा त्यांनी, बरोबरच नाही का? राम शिंदे जे असतील, मोनिकाताई राजळे असतील, शिवाजी कर्डिले असतील, काय तुमच्या भागातले नाही ते हे कुणीच तुम्हाला योग्य वाटलं नाही का?